मानगाव सर्व मानगावकरांना आणि नागरिकांना नवीन वर्षाच्या अनुषंगाने आवाहन करतो की येणारं नवीन वर्ष जे आहे थर्टी फर्स्टला आपण हा अतिशय शांततेमध्ये साजरा करावा सर्व नागरिकांनी बाहेर पडताना कुठेही दारू पिऊन किंवा कुठल्याही अंमल अ अंमली पदार्थाचं सेवन करून वाहन आपण चालवू नये जेणेकरून अपघात होणार नाही आहे आणि सर्व जे काय आपल्याकडे हॉटेल्स आहेत रिसॉर्ट्स आहेत किंवा फार्म हाऊसेस आहेत त्या सर्व मा मालक का आणि चालकांनासुद्धा आव्हान आहे की आपल्याकडं आप जी लोकं आपण येणार आहेत बाहेरून त्यांना कुठेही आपण असे अंमली पदार्थ सेवन करण्यास बाळगण्यास आपण त्या ठिकाणी जागा उपलब्ध करू नये त्यांच्यावरसुद्धा आढळल्यास आम्ही सरप्राईजी चेक करणार आहोत आढळल्यावर त्यांच्यावरसुद्धा कारवाई करणार आहोत सर्व नागरिकांना दुसरं आवाहन करत अजून आहे की आम्ही न सर्व महत्त्वाच्या चौकामध्ये नाकाबंदी लावून सर्व वाहनांना आम्ही चेक करणार आहोत कुठेही दारू पिऊन किंवा कुठल्याही पदार्थ पदार्थाचं सेवन करून वाढल्यास त्यांच्यावरती निश्चितच कडक कारवाई केली जाणार आहे सर्व नागरिकांना आणि पालकांना आव्हान आहे की आपली जी मुलं आहेत अठरा वर्षापेक्षा वर्षा वर्षा कमी वयाची असतील अशा मुलांनी त्यांना आपण गाडी चालवायला देऊ नये याचं वय कमी आहे अशा मुलांना जर तसे चालक चालवता चालवताना जर असे मुलं सापडलीत एखादा अपघात त्यांच्याकडनं झाला तर कायदेशीरदृष्ट्या मुलांवरती आणि पालकांवर सुद्धा कारवाई यामध्ये होते <coughs> सर्वांनी <coughs> आपलं गाडी चालवताना हेल्मेटचा वापर करावा सीटबेल्टचा वापर करावा आणि सुरक्षित प्रवास करावा आणि कुठेही नशा करून वाहन चालवू नये आणि येणारच नवीन वर्ष हे आनंदाने साजरं करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि नवीन वर्षाच्या सर्व मानगावकरांना सर्व जनतेला शुभेच्छा देतो थँक्यू